कधी कधी आयुष्य आपल्याला कठीण प्रश्न विचारतं, पण त्याची उत्तर आपल्या आतच दडलेली असतात. फक्त आपल्याला स्वतःला शोधायला शिकावं लागतं. काही लोक फक्त सोबत असतात, पण काही लोक मनात असतात. अंतर कितीही असो, ज्या माणसांची जागा हृदयात असते ते कधीही दूर जात नाही. आयुष्य जसं घडतं तसंच ते स्वीकारायला शिका. काही गोष्टी आपल्या हातात नसतात, पण त्या परिस्थितीतही हसून जगायला शिकणं हाच खरा आत्मविश्वास असतो. काही क्षण असे असतात जे विसरता येत नाहीत आणि काही माणसं अशी असतात जी गमावता येत नाहीत. नातं टिकवायचं असेल तर दोष शोधू नका, समजून घ्या. कधी कधी डोळ्यात येणाऱ्या अश्रूंमध्ये शब्द नसतात, पण त्यातल्या भावना खूप काही सांगून जातात. म्हणूनच अश्रूंची किंमत समजणाऱ्या माणसांची कदर करा. आयुष्यभर साथ देणारे नेहमी जवळच असतात असं नाही, पण ज्यांना आपल्या मनाची खरी ओळख असते ते कधीही दूर जात नाही. प्रेम, मैत्री आणि नातेसंबंध हे नाजूक धागे असतात. हे तुटू नये यासाठी अहंकाराचा त्याग करा आणि संवाद वाढवा. काही गोष्टी बोलण्यापेक्षा समजून घेणं महत्त्वाचं असतं आणि काही भावना दाखवण्यापेक्षा मनात जपणं जास्त किमती असतं. शब्दांनी मन जिंकता येतं, पण आपली साथ हीच खरी ओळख असते. कारण प्रेम फक्त बोलण्यात नसतं, तर ते माणसाच्या वागण्यात असतं. जीवन खूप लहान आहे. राग, द्वेष, वाद, तक्रारी यात ते व्यर्थ घालवू नका. ज्या लोकांसोबत आनंद वाटता येईल त्यांच्यासोबत वेळ घालवा. कधी कधी माणूस तुटतो, पण तेवढ्यापुरताच त्याला पुन्हा उभं राहायचं असतं, कारण त्याच्या मागे त्याच्यावर मनापासून प्रेम करणारी माणसं असतात. जे आपल्यासोबत नसतात त्यांची जागा कोणीच भरू शकत नाही. काही नाती हृदयात कोरली जातात आणि आयुष्यभर तशीच राहतात. समजून घेणं आणि समजून सांगणं हेच प्रत्येक नात्याचं खरं सौंदर्य आहे, कारण संवाद नसेल तर नात्यांमध्ये फक्त गैरसमज उरतात. खरं प्रेम किंवा खरी मैत्री कधी संपत नाही. ती फक्त काळाच्या ओघात थोडी मागे पडते, पण मनाच्या गाभ्यात ती कायम जिवंत असते. हसत मुकत राहणाऱ्या माणसांच्या डोळ्यात खूप दुःख दडलेलं असतं. त्यांच्या चेहऱ्यावरच हसू पाहून कधीच त्यांचं मन वाचू नका.
कधी कधी जास्त काळजी करणारी माणसं त्रास देतात, पण त्याच माणसाची गैरहजेरी आयुष्याला जास्त त्रासदायक वाटते. जगात खूप काही मिळवता येतं, पण प्रेम करणारी आणि आपली साथ देणारी माणसं दुर्मिळ असतात. त्यांना गमावण्याची चूक कधीच करू नका. डोळे मिटले तरी आठवणी मिटत नाहीत, मन शांत झालं तरी भावना संपत नाहीत आणि प्रेम संपलं तरी आपुलकी कधीच संपत नाही. नाती पैशाने मोठी होत नाहीत, ती विश्वास आणि प्रेमाने मोठी होतात. पैसा कमवायला वेळ मिळेल, पण हरवलेली माणसं पुन्हा मिळणार नाही. काही माणसं आयुष्यात आपलीच नसली तर बरं झालं असतं, पण काही माणसं आयुष्यात आल्यावर कायमची राहिली असती तर खूप बरं झालं असतं.